उसाचा रस पिल्याने हाडे मजबूत होण्यास मदत होते. उसाचा रस हे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास खूप मदत करतात. उसाचा रस पिल्याने त्वचा टवटवीत व उत्तम राहते. यामुळे पिंपल्स, चेहऱ्या चेहऱ्यावरचे डाग दूर होण्यास आणि स्किनला चांगले ठेवण्यास मदत होते. उन्हाळ्यात डिहायड्रेशनची भीती सतत राहत असते, त्यामुळे उसाचा रस पिल्याने डिहायड्रेशनपासून बचाव होण्यास मदत होते. उसाचा रस ऊर्जेचा उत्तम स्रोत आहे. यात ग्लुकोजची अधिक मात्रा असून याला एक उत्तम एनर्जी ड्रिंक म्हणायला हरकत नाही. त्यामुळे तुम्हाला फक्त ऊर्जाच मिळत नाही, तर उन्हापासून बचाव करून शरीराला शांत ठेवण्यास देखील मदत होते. उसाचा रस खोकला, दमा, मूत्ररोग आणि किडनीशी संबंधित रोगावर देखील खूप फायदेशीर ठरतो. उसाचा रस कावीळ या रोगावर अत्यंत गुणकारी मानला गेला आहे. कावीळ होऊ नये म्हणून उसाचा रस नेहमी पिणे फायदेशीर राहते. आपल्याला कावीळ झाला असल्यास उसाचा रस किंवा रोज सकाळी ऊस खाल्ल्यास कावीळ लवकर बरा होण्यास मदत मिळते. आपण दुसरी ड्रिंक सेवन करण्यापेक्षा उसाचा रस किंवा आंब्याचा रस किंवा पायनॅपलचा रस घ्यायला पाहिजे. त्यामुळे आरोग्यावर कोणतेही दुष्परिणाम होणार नाहीत. आपल्या घरामध्ये लहान मुले किंवा वृद्ध आई-बाबा असतील तर त्यांनाही आपण उसाचा रस घ्यायला काही हरकत नाही. आपण उसाचा रस घेतल्यानंतर बर्फाचा वापर कमी करावा. कोणाकोणाला बर्फाचा रस पिल्यामुळे सर्दी होऊ शकते. उन्हाळ्यामध्ये आपण उसाचा रस रोज घेतला पाहिजे. यामुळे आपल्याला अनेक फायदे होतात. उसाच्या रसात पोषक घटक असतात. कॅलरीज एकशे त्र्याऐंशी, साखर पन्नास ग्रॅम, फायबर तेरा ग्रॅम, फ्लेव्होनाइड्स, अँटीऑक्सिडंट्स आणि फायबर, पोटॅशियम असे भरपूर घटक असतात. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.